ठाण्यातील कोपरीमध्ये असणाऱ्या लोकाश्रमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभिषेक राणे यांची संकल्पना प्रेरणा मात्र तरुण असेल, ज्येष्ठ नागरिक असेल यांच्या मनाला भोवणारे आहे. खरं तरुणांचा बदल असणारे अनेक प्रश्न असतील, मग नागरिक सुविधा असतील, त्या संपूर्ण ई महासेवाच्या माध्यमातून लोकांना दिल्या पाहिजेत. आणि म्हणून एक आपण घेतलेला स्पेशल ट्रिप. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव लक्ष्मी वासुदेव डावरे आहे.
कसं वाटतं इकडे या ठिकाणी लोकाश्रमच्या माध्यमातून आपल्याला ही सगळी सेवा मिळते?
इकडे खूप बरं वाटतं, म्हणजे इकडे तिकडे जास्त लांब जायची गरज नाही आहे. सगळ्या फॅसिलिटी इथे दिल्या जातात. खूप आनंद झाला. फ्युचरमध्ये कधी काही प्रॉब्लेम असेल तर एनी टाईम आम्ही येऊन मदत घेऊ शकतो. सर, कसलीही फ्युचरमध्ये कधीही काय म्हणजे आजारी असू दे किंवा हॉस्पिटलचं असू दे, काही मदत लागले तर डॉक्टर करते ही अपेक्षा ठेवते मी.
ये सब आपको लोक आश्रम के माध्यम से सब ये सुविधा मिल रही, कैसा लग रहा है?
बहुत अच्छा, डॉक्टर साहब तो बहुत मदद कर देते हैं. हमारी माँ को कैंसर है, पाँच साल से इलाज चल रहा है. कहीं बहुत जगह का कहीं मदद कुछ नहीं मिला, लेकिन डॉक्टर साहब ने मदद तो किया.
लोक आश्रम के माध्यम से आपको मदद हुआ, कैसा लगा?
लोग अच्छा लगा डॉक्टर साहब, और कोई मदद मिलता है ना, बाकी बोल रहे वहाँ जाओ यहाँ जाओ, कहीं मिलता कुछ भी नहीं है, लेकिन डॉक्टर साहब के पास मैं आया, उन्होंने मदद तो किया अच्छे से.
आणि म्हणून अनेक लोकांची धडपड होती, दूरवर जायला लागत होतं. खरं यांच्या आपण बघू शकतो आईला कॅन्सर आहे, पण अशा लोकांना सुद्धा या ठिकाणी लोकाश्रमच्या माध्यमातून मदत केली जाते. किती आतापर्यंत किती लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे?
साठ पासष्ट जणांचे तरी झाले. जातीचा दाखला, आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड हे असे बरेच कार्ड्स आपण इथून बनवून दिले साठ पासष्ट जणांचे तरी. बाहेरून पण आले, भांडूप वगैरे त्या साईडून पण लोक आपल्या इथे या कार्डसाठी वगैरे आलेली आहेत.
काका, आपण एक ज्येष्ठ नागरिक आहेत, काय वाटतं एकाच छताखाली आपल्याला या सगळ्या सुविधा मिळत आहेत?
खूप छान वाटते. सगळ्या लोकांना सुविधा चांगल्या मिळतात. खूप प्रतिसाद आहे.
डॉक्टर काम करतायत, काय वाटतं याबद्दल?
खूप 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 आनंद आहे. सगळे सगळ्यांचे मुखातून येते की डॉक्टर आमच्यासाठी देव माणूस आहे आणि खूप चांगलं काम करतात ते.
दुसरे एक ज्येष्ठ नागरिक काका या ठिकाणी आहेत. काका, काय वाटतं सगळ्या सुविधा जाग्यावर बसल्या मिळत आहेत लोकाश्रमच्या माध्यमातून?
सर्वप्रथम सांगायचं म्हणजे या कोवळ्या मुलाने अतिशय चांगल्या सुविधा इथल्या रहिवाशांना दिलेल्या आहेत. ही सेवा जी आहे त्याची निस्वार्थी सेवा आहे, ते आधी वाखाणण्यासारखं आहे. कुठल्या प्रकारची अपेक्षा न ठेवता, कुठल्याही प्रकारचं पॉलिटिक ह्याच्यामध्ये न आणता ही जी सेवा त्यांनी सुरू केलेली आहे त्याला ह्याच्यामध्ये भरपूर यश देवो.
दादा बहुत अच्छा है, सब हमको अच्छे लगते हैं दादा। यहाँ पे आने के बाद सब कुछ की सुविधा मिलते हैं, बहुत अच्छे सुविधा है, बात विचार व्यवहार सब अच्छे रहते हैं। हम बहुत अच्छे से जानते हैं दादा।
काका, आपण ज्येष्ठ नागरिक आहे, काय वाटतंय आपल्याला सगळ्या सुविधा इथे मिळत आहेत?
चांगलं वाटतं, व्यवस्थित सुविधा मिळाल्या. डॉक्टर अभिषेक राणे यांनी सुविधा चालू केल्या त्याबद्दल अभिनंदन करावं.